कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी या ठिकाणची बाजारपेठ नेहमीच गजबजलेली असते. मात्र इथं येणाऱ्या ग्राहकांना आणि व्यापाऱ्यांना या ठिकाणच्या असुविधेचा सामना करावा लागतोय. वारंवार महानगरपालिकेला तक्रार करून देखील या बाजारपेठेजवळ असणारे गटर तुंबल्यामुळं सांडपाणी साचून राहू लागलंय. महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळं या ठिकाणी बाजारहाट करण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांसह इथे असणाऱ्या व्यापारी आणि फळ विक्रेत्यांचं आरोग्य धोक्यात आलंय.
मी तर फळाची गाडी लावतोय आणि गाडी लावण्यापेक्षा ढासाला 2 वेळा आजारी पडलो, दवाखान्यात डेंग्यू झालेला मला. ढासाचा त्रास लय होते आणि वासमुळे गिराक थांबत नाही आमचं. गिराक काय करते, वास बघून परत जाते, थांबत नाही. रिक्षा बी लावण्याला त्रास होतोय, रस्त्यावर रिक्षा लावत आहेत, घाणामुळे पाणी आल्यामुळे रिक्षा लावायला बी जागा नाही. रिक्षा तिथं रिक्षा स्टॉप आहे मागं, तर त्यांना रिक्षा लावायला जागा नाही म्हणून ती रिक्षाला बाहेर लावल्या, ज्यांना ट्रॅफिक जाम बी व्हायले.
दरम्यान या ठिकाणी असणाऱ्या दुकानदारांनी देखील महानगरपालिकेला वेळोवेळी निवेदन दिलंय. त्यानंतर महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी देखील भेट देऊन लवकरात लवकर या समस्येवर तोडगा काढला जाईल असं आश्वासन दिलं असल्याचं देखील दुकानदार सांगतात.
व्यापार क्षेत्रामधला महत्त्वाचा भाग म्हणून लक्ष्मीपुरी परिसर ओळखला जातो. या लक्ष्मीपुरी परिसरामध्ये या लक्ष्मीपुरी व्यापारपेठ ही फळ विक्रेते, भाजी विक्रेते व्यापारपेठ असून गेल्या अर्धा महिन्यापासून या ठिकाणी हे गटार जी आहे ती खोळंबलेली आहे. इथे या ठिकाणी तुंबलेली आहे. या ठिकाणी महापालिकेला वेळोवेळी आम्ही माहिती दिली असता सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, पण अद्याप कोणतीही सुधारणा झालेली नाही आहे. त्या संदर्भामध्ये आम्हाला वेळोवेळी त्यांना मी पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे, पण केवळ नुसतं आश्वासनाशिवाय पत्रात काही पडलेलं नाही आहे. फक्त हे काम झालेलं आहे म्हणून होणार आहे म्हणून सांगितलं जातं. महापालिकेच्या आयुक्त मंजुलक्ष्मी मॅडम सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, पण अद्यापपर्यंत कोणतीही सुधारणा झालेली नाही, कामाची ऍक्शन झालेली नाही आहे. येत्या अर्धा दिवसामध्ये हे काम जर सुरू झालं नाही तर आम्हाला हे तीव्र आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, हे ह्या इशारा देतो.
दरम्यान सांडपाणी साचून ढासांचा प्रादुर्भाव देखील या ठिकाणी वाढतोय. तर लक्ष्मीपुरी बाजारपेठेत जिल्हाभरातील ग्राहक येत असतात. एकूणच परिसरातील नागरिकांसह या ठिकाणाहून ये जा करणाऱ्यांची आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळं महानगरपालिकेने लवकरात लवकर याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.